नमस्कार कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे रोजचे कांदा विषयक बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायला भेटत जाईल. तर कांदा या पिकाचे बाजारभाव दिवसेंदिवस वाढत असून बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढणार आहेत. तर काही बाजार समित्यांमध्ये कांदा या पिकाला दोन हजार पाचशे रुपयाच्या वरती बाजारभाव भेटलेला आहे. तर आपल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक चार हजार बावीस क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक दहा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव. आवक चार हजार सातशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक तीन हजार सातशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक बारा हजार सहाशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आठ क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे आडगाव पेठ. आवक दोनशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक चार क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.